पातलीपाडा येथील डोंगरावरील 15 एकर नैसर्गिक जंगलाला नेट लावून बंदिस्त पक्षी उद्यान तयार करण्याच्या प्रकल्पाला स्थानिक नागरिकांकडून तीव्र विरोध करण्यात येत आहे. राज्य सरकारच्या 70 एकरापैकी 55 एकरावरती अतिक्रमण झाल्यावरती रहिवाशांनी वृक्षारोपण आणि संवर्धन करून जोपासलेल्या जंगलाला वाचवण्याचा निर्धार केला आहे. भाजप गटनेते मनोहर ढोंबरे यांच्या नेतृत्वाखाली रहिवाशांनी महापालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेऊन कृत्रिम पक्षी उद्यानाऐवजी नैसर्गिक जंगल बचावचा नारा दिला आहे. ठाणे नगर विकास आराखड्यानुसार पातलीपाड्यातील सर्वेक्षण क्रमांक 258, 2, 271 आणि 139 राखीव जंगल म्हणून घोषित करण्यात आलं होतं. परंतु या भागात 2008पासून अतिक्रमणे सुरू झाली. या संदर्भात हिरानंदानी इस्टेटसह अन्य वस्तीतील रहिवाशांनी महापालिका, जिल्हाधिकारी आणि तहसीलदार कार्यालयाकडे वारंवार तक्रारी केल्या. परंतु ठोस कारवाई न झाल्यामुळे 2011मध्ये या जमिनीचे जंगल म्हणून संरक्षण करण्याकरिता उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल केली होती. परंतु या भागातील अतिक्रमणे थांबवण्याबरोबरच क्षेत्राचे संवर्धन करण्यासाठी रहिवाशांनी झाडं लावण्याची सातत्यपूर्ण मोहीम हाती घेतली. या प्रयत्नांमुळे गेल्या 13 वर्षात 15 एकर मोकळ्या जमिनीमध्ये 5000हून अधिक स्थानिक झाडांचं संपन्न जंगल तयार झालं आहे. त्यासोबतच पोपट, घार यांच्यासारख्या स्थानिक व परदेशी पक्ष्यांच्या प्रजातीचं निवासस्थान देखील बनलं आहे. या परिसरात महापालिकेचे सहाय्यक संचालक संग्राम कानडे, कार्यकारी अभियंता पाडगावकर, सर्वेअर शेलार यांनी भेट देऊन पाहणी केली. त्यामुळे रहिवाशांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. या भागातील रहिवाशांकडून पुन्हा महापालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेण्यात येणार आहे.
ही अर्बन फॉरेस्टमध्ये ही आहे शासनाची जागा आहे. याच्यावर आता ही महानगरपालिकेला त्यांनी सदस्यमध्ये वर्ग केलेली आहे, महानगरपालिकेला ते दिलेली आहे. याच्यामध्ये टोटल 70 एकरचा जो लँड आहे त्याच्यामध्ये 55 एकरमध्ये झोपडपट्टी वसलेली आहे. ती झोपडपट्टी महापालिकेला आटोक्यात आणता आली नाही. आता उरलेले 15 एकरमध्ये जे इथे अर्बन फॉरेस्ट आता आहे त्या फॉरेस्टमध्ये फार 50-60 वर्षापूर्वीची पण झाडं आहेत आणि आता इथे आयव्हरी पार्क म्हणून महानगरपालिका त्याच्यावर प्रस्तावित केलेलं आहे, शासनाची मंजुरी आहे. परंतु हा आयव्हरी पार्क झाल्यानंतर इथे ते म्हणतात का बर्ड सेंच्युरी होणार, इथे पक्षी संवर्धन होणार. पण आमचं एकच म्हणणं आहे का ज्या वेळेला तुम्ही इथे सगळ्या ठाणेकरांना आणि लोकांना इकडं सोडल्यानंतर, त्यांना प्रवेश दिल्यानंतर इथे ड्रग्ज ॲडिक्ट गर्दुल्ले येणार, दारू पिणारे लोक येणार, त्याच्यामुळं इथे हा नुसन्स वाढणार आणि याच्यानंतर आपल्याला आफ्टर मेंटेनन्स महानगरपालिकेकडे तसं काही व्यवस्था नाही आहे. आजपर्यंत ठाण्यामध्ये जुना ठाणा नवा ठाण्यावर आपण 18 करोड खर्च केले. आज त्याची हालत काय तुम्ही पाहिलेली आहे, त्याचे हाल काय आहेत. तिथे एकही पर्यटक जात नाही किंवा एखादाही लहान मुलांनाही कोणी घेऊ शकत नाही, अशी त्याची परिस्थिती आहे. कोपरी ठाणा ईस्टला बर्ड सेंच्युरी बनवलेली आहे, त्या बर्ड सेंच्युरीचे काय हालत आहे. म्हणजे आपण करोडो रुपये एखाद्या प्रोजेक्टवर खर्च करतो, पण त्याच्यानंतर महानगरपालिका त्याच्यावर काही व्यवस्था, त्याच्यानंतर त्याचा मेंटेनन्स सांभाळत नाही, त्याच्यावर सिक्युरिटी गार्ड नाही आहेत आणि त्यामुळे तो पैसा सगळा लोकांचा टॅक्स रुपये पैसा हा वाया जातो. त्यामध्ये माझी मागणी आहे का जी आता 70 एकरमध्ये जी 15 एकर जमीन आहे ती तुम्ही प्रोटेक्ट करा, त्याच्यात अतिक्रमण होऊ देऊ नका, त्याला फेन्सिंग टाका, त्याला तारेचं कंपाऊंड टाका का जेणेकरून हे जंगल हे अबाधित राहील. आणि या जंगलामध्ये दुसरं कोणताही जास्त तुम्ही करोड रुपये खर्च न करता याच्यामध्ये जे डोंगरावरनं पाणी येते ते पाणी जमिनीत मुरवा, जे आम्ही आज करतोय. गेले 15 वर्ष इथल्या स्थानिक लोकांना हाताशी धरून हाताशी धरून मी हे जंगल वाढवलेले आहे. हे जंगल वाढवण्यामध्ये महानगरपालिकेचा शासनाचा एकही रुपया आम्ही न घेता हजारो झाडं आज वाढवलेली आहेत. त्याच्यामध्ये कलेक्टरनी आम्हाला 15 वर्षासाठी ही जमीन दिलेली आहे. त्याचं तुम्हाला मी एक लेटर देतो का कलेक्टरने आम्हाला फक्त ही झाडं वाढवण्यासाठी 15 वर्षासाठी जागा दिलेली आहे. नंतर कमिशनरनी पण इथे एकदा फेरी मारलेली आहे, जयस्वालांनी फेरी मारलेली आहे, त्यांनी सगळं आमचं काम पाहिलेलं आहे. त्यामुळे हे जंगल असंच राहावं, इथं कोणतंही बांधकाम होऊ नये, कन्स्ट्रक्शन होऊ नये, झाडांची तोड होऊ नये, अशी आमची इच्छा आहे.